म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear,
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कोल्हापूर येथील ताराबाई पार्क परिसरात गजबजलेल्या उच्चभ्रूंच्या मध्यवस्तीमध्ये असलेल्या हॉटेल वुडलँडमध्ये मंगळवारी दुपारी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास बिबट्या शिरल्याने एकच खळबळ उडाली. त्याने पोलीस वनकर्मचाऱ्यांसह हॉटेलच्या उद्यानातील कर्मचाऱ्यांवर हल्ला केला. बघ्यांची गर्दी आणि आरडाओरडीमुळे बिबट्या बिथरला आणि महावितरणच्या आवारातील ड्रेनेजच्या बंद टाकीत उघड्या दरवाजातून आत घुसला.
आज बिबट्यानं तुमच्यावरती हल्ला केला. खरं तर तुम्ही काठी हातातले हात प्रतिकार करत होता, काय वाटलं समोर बिबट्या बघून?
नाही, काही तसं काही म्हणजे हे झालं नाही. ज्या वेळेला बिबट्या समोर आला त्यावेळेला माझं एकच ध्येय होतं की त्याला कुठेतरी हुसकवून साईडला कुठेतरी हे करायचं, जेणेकरून तो आपल्या वन विभागाच्या ताब्यात येऊ शकतो. एवढ्यासाठी आमचे फक्त प्रयत्न होते. त्याच्यामध्ये त्यांना माझ्यावर हल्ला केला.
बिबट्यानं हल्ला कुठं कुठं तुम्हाला काय काय?
नाही, त्यांना समोरून माझ्यावर हल्ला केला. त्यावेळेला माझ्या डाव्या हाताला नक्या लागलेल्या आहेत आणि छातीला नक्के लागलेले आहेत आणि उजव्या हाताच्या पण हाताला नाक्या लागलेल्या आहेत त्याच्या.
खरं तर पोलिसांचा रोजचा दिवस आव्हानात्मक असतो. आज सकाळी तुम्ही जेव्हा गेला त्यावेळेला आज
आज आम्हाला कोल्हापूर जिल्हा महानगरपालिकेचे आरक्षण सोडत असल्यामुळे सर्किट हाऊसच्या तिथं बंदोबस्त होता. त्याच ठिकाणी ढोके साहेब आमचे होते, पी I Dhoke Saheb, Shahupuri police ठाण्याचे. तर त्यांनी त्यांना फोन आल्यानंतर आम्हाला तिथून घेऊन वुडलँड हॉट हॉटेलच्या तिथं गेले आणि मग प्रकार घडला होता.
तुम्ही काठीनं प्रतिकार केला?
हो, माझ्या हातात काठी होती म्हणजे मी काठीनेच प्रतिकार करणार. त्याला माझ्या स्वतः स्वतःच्या रक्षणासाठी तेवढं प्रयत्न केला होता मी.
आता
आता माझी तब्येत ठीक आहे.
समोर मृत्यू उभा राहिला होता असं वाटलं का?
नाही, तसं तर काय वाटलं नाही, पण थोडी भीती तर मनात होती की काहीतरी आपलं होऊ शकतं त्याच्यामध्ये.
घरच्यांची पहिला संवाद झाला त्यावेळेला काय भावना होती?
घरच्यांना मी फक्त एवढंच सांगितलं की तब्येत माझी व्यवस्थित आहे, मला काही झालेलं नाही आहे. त्यांनी त्यानंतर मग काय त्यांना एवढे जास्त भावनात्मक झाले नाहीत ते.
ठीक.
जाहीर घातली, ड्रेनेजमध्ये घातली. गावलंय म्हटलं, पण ते ड्रेनेजच्या वर जायला पाहिजे आणि ड्रेनेजमध्ये बरोबर. होय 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 गावलंय. हा अंडा गावलं आहे, पण ड्रेनेजमध्ये आहे. हा, ड्रेनेजमध्ये आहे. दाबून धरले, दाबून धरले. जाळीत आहे, बरोबर जाळीत आहे. नाही, पट्टा पट्ट्याचा इंजिन इंजिन मला.
चाळीतनं सुद्धा ते अंगावर येत होतं बरं का ते. मारले मारले इंजेक्शन मारले लगेच.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.